परंतु आज माझा पण ऊस इथं आलेला आहे. मला दुपारीच मेसेज पडलेला आहे माझ्या बिलाचा. 5 लाख रुपयाच्या वरती बिल माझं पण जमा झालेलं आहे. मी प्रथमतः सभासद या नात्याने आणि ह्या कारखान्याचा एक ऊसधारक म्हणून सर्व संचालक मंडळाचं, कर्मचाऱ्यांचं आणि इथं जे अहोरात्र काम करत आहेत का चटबाई असतील, वरसर असेल, सर्व कर्मचारी, वाहतूकदारांचं मी आभार व्यक्त करतो. भाऊ, गेली 25 वर्ष झाली हे नीरा भीमा कारखान्याचं रोपटं लावून आम्ही इथं लहानाचं मोठं झालं. इथून 1 किलोमीटर अंतरावर शेटफळमध्ये मी राहतो. इथं खंडोबावाडी म्हणायची. गेल्या 25 वर्षापूर्वी ह्या गावाचं नाव खंडोबाच्या वाडी होते. इथं काय पूर्ण असा इथं काहीही नव्हतं, म्हणजे कुठल्या वाहतुकीची यंत्रणा नव्हती किंवा इथं जायचं यायचं साधन नव्हतं. साहेब सहकार मंत्री झाले, त्यानंतर त्यांनी कारखाना उभा केला. कारखाना उभा करायला आम्ही लहान असताना आठवत होतं काय काय घडामोडी होत होत्या काय. त्या संकटावर मात करत करत आज कारखाना चांगला भरभराटीला आलेला आहे. ऊसाची रिकव्हरी वाढलेली आहे, साखर योग्यरित्या विकली जात आहे. त्याचप्रमाणे आजपर्यंत सगळ्याकडे बघितलं असेल तुम्ही की नीरा भीमा कारखान्याचं ठीक आहे बापू, आम्ही सुद्धा तुम्ही ज्यावेळेस आमच्याकडे आलता ऊस मागणीला त्यावेळेस हीच समस्या लोकांनी मांडली होती की बाबा ऊसाचं पेमेंट एक महिना 2 महिने लेट होते. ते मी पण मान्य केलं, परंतु पेमेंट जमा होतंय. सगळ्यात महत्वाची ही बाब आहे. आज तागायत एकही रुपया कुठल्या शेतकऱ्याचा ह्या कारखान्याने बुडवलेला नाही. ही सुद्धा मी अभिमानाने का अशी सांगतो की आपल्या परिसरातला कारखाना आहे, आपला कारखाना आहे. म्हणून मी एक सभासद आहे. या कारखान्यात आपण काय केलं पाहिजे बाबा, आपल्या आसपासचे जे ऊस आहेत आपली ही संस्था म्हणून प्रत्येकाने आपण बघितलं पाहिजे. आणि मी जास्त काय बोलणार नाही. आज ह्या कारखाना जो आहे हा नीरा भीमा कारखाना आसपासच्या कारखान्याच्या तुलनेत आपण सोलापूर जिल्ह्यातले पण कारखान्याचं दर बघितलं असत्या 2850, 2700, 2900 आहे. आपल्यापासून एक 20-25 किलोमीटर अंतरावरच आहे. आज 100 टन जर ऊस गेला, 250 रुपयाचा जर डिफरन्स काढला तर किती मित्रांनो आपल्या शेतकऱ्यांना बांधवांचा तोटा होतो तो सुद्धा तुम्ही बघणं गरजेचं आहे. आपण यशवंतनगरला पाठीमागं ऊस घालत होतोच. आता इथला आपला नीरा भीमा झाल्यानंतर आपण नीरा भीमाच्या कार्यक्षेत्रात ऊस वाढवत असताना यशवंतनगरला आपला ऊस किती साली जायचा, त्यावेळेस आपला मार्च एप्रिलच्या आसपास ऊस तुटून जायचा, त्यावेळेस आपल्या ऊसाची काय परिस्थिती होत होती. आज ज्यावेळेस आपल्या कारखान्यावर ऊसाची परिस्थिती बेकार होती त्यावेळेस सुद्धा आपल्या कारखान्याने बाहेरून ऊस आणून कारखाना चालू ठेवला. एखादी वास्तू उभा करून चालू ठेवणं किती गरजेचं असतं. तुम्ही जर करमाळा त्या बाड्या भागात जात असाल तर रस्त्याच्या कडेला कारखाना बंद अवस्थेत बघा, शेतकऱ्यांच्या डोळ्यातून पाणी आल्याशिवाय राहणार नाही. तिथली अवस्था फार बेकार झालेली आहे. तर मला ह्या माध्यमातून आज एवढीच विनंती करायची की कारखान्याने अतिशय उत्तम दर दिलेला आहे, तर बाहेर ऊस कुणीही न देता आपल्या नीरा भीमा कारखान्याला ऊस द्यावा, एवढंच बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद शिंदे साहेब. यानंतरची सूचना आहे नंदकुमार लावण, घोरपडवाडी येथील शेतकरी.
आजच्या या संवाद मेळाव्याच्या निमित्ताने या ठिकाणी व्यासपीठावरती उपस्थित महाराष्ट्र राज्याचे माजी सहकार आणि संसदीय कार्यमंत्री माननीय श्री हर्षवर्धनजी पाटील साहेब, उपस्थित कारखान्याचे चेअरमन सन्माननीय सौ भाग्यश्री वहिनी, या कार्यक्रमाचे व्हाईस चेअरमन सन्माननीय श्री दादासाहेबजी घुगरे, आमचे मार्गदर्शक उपस्थित सन्माननीय श्री लालासाहेबजी पवार, आदरणीय विलास बापू, मंचिकावरील सर्व कारखान्याचे संचालक आणि समोर उपस्थित सर्व कारखान्याचे सभासद बंधू, सर्वांचंच या ठिकाणी मनपूर्वक असं प्रथमतः स्वागत करतो आणि सर्वांना योग्य तो मान सन्मान देतो. मित्र हो, खरं तर एक दिवस असा होता, ह्या उजाड अशा ह्या माळरानावरती निराभिमा सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून या ठिकाणी ही संस्था उभा राहिली. आदरणीय साहेबांच्या प्रयत्नातून ही संस्था उभा राहिली आणि खूप मोठं वरदान या भागाला मिळालं. ही जी पंचक्रोश आहे, या कारखान्याचा पश्चिम पट्टा आहे. अगदी पलीकडे जर विचार केला निमसाखर अगदी पाक त्या तावशीपर्यंत जर विचार केला तर खऱ्या अर्थानं जर मित्र विचार केला तर शेतकऱ्याच्या प्रपंचाशी निगडीत एक शेतकऱ्याचा प्रपंच उभा करण्याचं काम साहेबांनी या कारखान्याच्या माध्यमातून केलं आणि खऱ्या अर्थानं सभासदांच्या प्रपंचाला नवसंजीवनी मिळण्याचं काम जर कोणी केलं असेल तर आदरणीय हर्षवर्धनजी पाटील साहेबांच्या माध्यमातून, या संस्थेच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं हे मिळालं, हे मला या ठिकाणी आज या ठिकाणी सांगायचं आहे. 3-4 वर्षामध्ये अनेक अडचणी आल्या, अनेक वादळं आली आणि या वादळामध्ये सुद्धा ही संस्था अतिशय वटवृक्षासारखी अतिशय उभा राहिली. आज जर विचार केला तर सामान्य माणसांचं प्रपंच या कारखान्याच्या ऊसावरती अवलंबून असताना सभासदांनी तितकाच देखील जो विश्वास, सभासद शेतकऱ्यांनी जो तितका विश्वास देखील या कारखान्यावरती दाखवला. एक चर्चा अशी असायची सामान्य शेतकऱ्यामध्ये, बिलाचा प्रॉब्लेम येतोय, बिल लेट होतंय, परंतु त्याच शेतकऱ्यातून एक चर्चा अशी असायची मित्र हो, की हर्षवर्धन पाटील साहेब हे असं एक व्यक्तिमत्व आहे की ह्या व्यक्तिमत्वाने कधीच कोणाचा एक रुपया सुद्धा बुडवलेला नाही. ही चर्चा त्या सामान्य शेतकऱ्यांनी सुद्धा मित्र हो केलेली हे आपल्याला ऐकायला मिळाली. निश्चितपणे आज जर विचार केला तर या कारखान्याचा आलेख भविष्यामध्ये सुद्धा चढता पद्धतीचा आलेख झाल्याशिवाय राहणार नाही. उच्चांकी अशा पद्धतीचं गाळप या कारखान्याच्या माध्यमातून आणि सभासदांच्या प्रपंचाला नवसंजीवनी मिळाल्याशिवाय राहणार नाही, अशा पद्धतीचं या ठिकाणी नियोजन संचालक मंडळ, चेअरमन आणि आदरणीय साहेबांच्या माध्यमातून भविष्यामध्ये निश्चितपणे होणार, या तीळ मात्र शंका नाही, हे आज या ठिकाणी आपल्याला सांगायचं आहे. आता म्हणताना दोन चार शेतकरी म्हणले, सगळं अतिशय येणाऱ्या काळामध्ये शेतकरीच म्हणतात एक नंबरचं नियोजन होणार, सिस्टीमला MD मात्र एक नंबर आहे, हे सुद्धा या ठिकाणी शेतकऱ्यांनी या ठिकाणी बोलून दाखवलं. निश्चितपणे MD साहेबांच्या या मार्गदर्शनाखाली, साहेबांच्या नेतृत्वाखाली भविष्यामध्ये येणारा काळ हा आपल्या कारखान्याच्या दृष्टीनं, आपल्या सभासद शेतकऱ्याच्या दृष्टीनं एक दैदिप्यमान काळ असेल. यासाठी ते मात्र कोणाच्या मनामध्ये शंका काही येण्याचं कारण नाही. आपण सर्वांनी मिळून एकच फक्त काम करायचे, जेवढा जास्तीत जास्त ऊस या कारखान्याकरता आपल्याला म्हणजे देता येईल, आपले जे कोणी असतील मित्रमंडळी, पाहुणे मंडळी, हे सगळे कोणी जे काही असतील त्यांना एक पद्धतीचा विश्वास येणाऱ्या काळामध्ये या ऊसाच्या माध्यमातून आपण त्यांना सांगायचं आहे, दाखवायचं आहे आणि निश्चितपणे एक चांगल्या पद्धतीचं आपल्या सर्वांच्या प्रपंचाला, आपल्या सर्वांच्या एका भविष्याला या कारखान्याच्या माध्यमातून नवसंजीवनी मिळण्याशिवाय राहणार नाही. साहेबांचं पुन्हा एकदा संचालक मंडळाचं या कार्यक्रमाच्या निमित्तानं आभार व्यक्त करतो. 3101 रुपया दर दिला. मित्र, खरी ही सुरुवात आहे, खरा हा टेलर आहे बापू, बरोबर आहे ना? येणारा भविष्यकाळ निश्चितपणे अजून पद्धतीने चांगला असेल. वर्षानुवर्ष एक चांगल्या पद्धतीचं नियोजन कारखान्याचं संचालक मंडळ, आदरणीय साहेब एक चांगल्या पद्धतीचं केल्याशिवाय राहणार नाहीत, हे या संदर्भामध्ये आज मला या ठिकाणी आवर्जून सांगायचंय. आणि पुन्हा एकदा साहेबांचं या ठिकाणी चेअरमन साहेबांचं मनपूर्वक असं स्वागत, चांगल्या पद्धतीचा दर दिल्यामुळे सर्व सभासद बंधू, शेतकरी बंधू, गोर गरीब, दीनदलित सर्वांच्या वतीने या ठिकाणी मनपूर्वक असं पुन्हा एकदा स्वागत आणि आभार व्यक्त करतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पद्धतीने या ठिकाणी काम चाललेलं आहे. डिस्लरीसुद्धा इथेनॉल निर्मिती या ठिकाणी झालेली आहे आणि योगायोगाने साहेबांचं केंद्रीय मंत्रिमंडळात थोडंसं वजन असल्यामुळं अमित शहाने या ठिकाणी आपणाला इथेनॉलसाठी चांगल्या पद्धतीचा या ठिकाणी कोटा मिळवून दिला, त्याबद्दलही या ठिकाणी मी अमित शहाचं या ठिकाणी आभार मानत आहे. या ठिकाणी या सर्व गोष्टी करत असताना आपणाला आता एकच या ठिकाणी सांगायचं आहे, मी आपणाला सर्व जबाबदारीनं किंवा आपण सर्व सभासदांनी एक खूनगाठ बांधली पाहिजे की आपला ऊस आपण सर्वांनी या ठिकाणी आपल्या संस्थेलाच दिला पाहिजे. कारण क्रशिंग जर जादा झालं तर 7 लाख क्रशिंग झालं तरी आपल्याला दिवाळी गोड होणार आहे, हे आपण सर्वांनी लक्षात ठेवलं पाहिजे. आणि ही सर्व जबाबदारी आमच्या सर्व संचालक मंडळाची किंवा वहिनींची किंवा साहेबांची नाही, तर सर्व सभासदांनी या ठिकाणी त्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. शेजारी पाजारी जो ऊस एखादा कोणी इकडं तिकडं देत असेल तर त्यांना आपण या संस्थेला ऊस दिला पाहिजे. आणि जास्तीत जास्त दुसरं एक असं मला सांगावंसं वाटतं की आपली जी पूर्वीची पद्धत होती की ऊस तोडायला आला की 2 एकर ऊस आडसाले असला की एकर खोडवा असला की त्याच्याबरोबरच ऊस खोडवा घेऊन जायसाठी आपण आग्रह धरत होता, परंतु आता तोही थोडासा नियम बदलला पाहिजे, कारण रिकव्हरी आली तरच आपण या ठिकाणी भाव देऊ शकतो. तरी मला सर्व सभासदांना ती सुद्धा विनंती करायची आहे की ऊस हा फेब्रुवारी अखेर सर्वांचा जाणार आहे, परंतु खोडव्या पिढ्यासाठीच आपण आग्रह काय धरू नका, अशा पद्धतीचं या ठिकाणी आपणाला सर्वांना आवाहन करतो. या ह्याच्या बाबतीत वाहन आणि तोडणी वाहतुकीची यंत्रणा आहे ती चांगल्या पद्धतीची या ठिकाणी उभा झालेली आहे. कारण 6,000 क्रशिंग झालं तरी आपलं वेटिंग या ठिकाणी आहे. त्याच्यामुळं आम्ही साहेबांना सांगितलं की आपला 500 रुपये 50 रुपये जादा जरी गेले तरी आपलं क्रशिंग 1 लाख वाढलं तर आपल्याला त्याचा या ठिकाणी फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. अशा पद्धतीचं नियोजन साहेबांनी आम्ही सर्वांनी विचार करून या ठिकाणी ठरवलेलं आहे. त्याला साथ देण्याचं काम आपण या ठिकाणी केलं पाहिजे अशी मी आपणा सर्व सभासदांना विनंती करत आहे आणि माझं एवढं थोडं छोटंसं भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आजच्या या शेतकरी सभासद आणि वाहनधारकाच्या संवाद मेळाव्याला उपस्थित असलेले राज्याचे माजी सहकार मंत्री, आपणा सर्वांचे लाडके नेते आदरणीय भाऊ, या कारखान्याचे चेअरमन आदरणीय भाग्यश्रीताई काकी पाटील, या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सर्व संचालक मंडळ, उपस्थित सर्व सभासद बंधू आणि भगिनींनो, मी ज्ञानेश्वर गणपत वाघ उर्फ भाऊ वाघ आडेगावचा आहे आणि आम्ही कारखाना स्थापनेपासून आमच्या भागातील आडेगाव असेल, कोंढार भागातील सातगाव आणि उजनी काठावरील शिराळ, सुरली आणि लगोर्णी गाव नेहमीप्रमाणे आपल्या कारखान्याला ऊस गाळपाला देत आलं. बंधूंनो, या निमित्तानं मी आपल्याला सांगणार आहे की कारखान्याच्या स्थापनेपासून मला वाटतं 22-23 वर्ष झालं असतील की या आदरणीय साहेबांच्या मार्गदर्शनाखाली शिराळमधील शेतकरी असतील, आमच्या आडेगावमधील असतील किंवा आलेगाव बुद्रुकमधील असतील, की ऊस कमी पडो अथवा जास्त असो की 2-2 हजार 1.5-1.5 हजार टन ऊस घालणारे शेतकरी आहेत. बंधूंनो, माझ्या 2 ट्रॅक्टर आपल्या कारखान्याला आहेत आणि हे ऊस तोडत असताना मला 1 टन देखील साहेब दुसऱ्याचा ऊस तोडावा लागत नाही की माझ्या घरातील ऊस असतो 2,500-3 हजार टन ऊस आमच्या कुटुंबातला या कारखान्याला येत असतो. हे सांगत असताना मी साहेबांचं या निमित्तानं आपल्या कारखान्याचं अभिनंदन करेन की आपण उच्चांकी असा 3100 रुपये दर या कारखान्याच्या माध्यमातून दिला. साहेबांनी आपल्याला दर दिला. हा दर देत असताना कारखान्यातील कर्मचारी असतील, शेती विभाग असेल किंवा आपण वाहन मालक असेल किंवा सभासद असेल, यांची एक जबाबदारी बंधूंना वाढलेली आहे. ती जबाबदारी म्हणजे आपण उच्च प्रतीचा ऊस आपल्या कारखान्याला घातला पाहिजे आणि हा साखर कारखाना तुमचा आमचा म्हणून ह्या सहकार मंदिर व्यवस्थित चालण्यासाठी आपण साहेबांना मदत केली पाहिजे. कारण बंधूंनो, मी आडेगावचा सरपंच आहे. आमच्या कोंढार भागामध्ये कारखान्यावरती नेहमी राजकारण केलं जातं आणि मी अशा गटामध्ये काम करतो की मताचा अधिकार आल्यापासून साहेब मी काँग्रेस पक्षाबरोबर आहे आणि अजूनही काँग्रेस पक्षामध्ये आहे. आणि काँग्रेस पक्षाचं काम करत असताना की समोरील दोन्ही सत्ताधीश आम्हाला निश्चितपणानं त्रास देण्याचं काम करत असतात. कारखाना आमच्याकडे 20-20 हजार टन गाळप कारखाने करणारे कारखाने आहेत. त्या कारखान्याच्या जर रिकव्हरी आपण बघितल्या तर निश्चितपणानं विचार करण्याचं काम आहे. आज आमच्या भागामधून ऊस येत असताना निश्चितपणानं साहेब आपण ऊसाची प्रत व्यवस्थितपणे तपासली पाहिजे. सभासदांनी सुद्धा उच्च प्रतीचा ऊस घातला पाहिजे, कारण आगामी काळामध्ये 3100 रुपये दर देत असताना की कारखान्याची रिकव्हरी व्यवस्थित आली पाहिजे. आणि हे करत असताना दिवाळीच्या सणासारख्या सणाला जर कारखाना व्यवस्थित राहिला तर आपल्याला साहेबाच्या दारात सणाला पैसे मागता येतील. सांगण्याचं तात्पर्य साहेब एवढंच आहे की आपण निश्चितपणानं आमच्या ऊसाला योग्य दर दिलेला आहे, पण हे दराचं कायम जर टिकवायचं असेल, निरा भीमा कारखान्याचं वैभव टिकवायचं असेल तर निश्चितपणानं तुलनी वाहतूक असेल, ऊसाची प्रत असेल, प्रत्येक कार्यकर्त्यांना जबाबदाराने वागावं. कारण आमच्यासारखा शेतकरी खोडवा निडवा असेल किंवा अडसाली असेल, हार्वेस्टिंग प्रमाणे निश्चितपणानं आपल्या कारखान्याला घालत असतो. बाकीच्या कारखान्याकडे अशी परिस्थिती आहे की पटकन खोडवा निडवा घालवायचा आणि अडसाले ऊस संबंधित कारखान्याला द्यायचं. तर बंधूंनो, असं न करता आपण येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणानं चांगल्या प्रतीचा ऊस घालून निरा भीमा कारखान्याची एक चांगल्या पद्धतीचा दर देण्याची परंपरा भविष्य काळातही टिकवण्यासाठी म्हणून प्रत्येक कार्यकर्त्यांनी काम करावं. मी साहेबांना या निमित्तानं सांगणार आहे की साहेब, आपण 10 वर्षे या राज्याचे सहकार मंत्री होता. सहकार मंत्री असताना संत कुर्मदास सहकारी साखर कारखान्याची उभारणी करत असताना आपण फार मोठी मदत केली आणि त्या कारखान्यामध्ये 10 वर्ष संचालक राहण्याची संधी मला मिळाली. त्यामुळं साहेब कारखाना चालवत असताना किती अडचणी असतात आणि त्या अडचणीतल्या कारखान्याला मदत कशी करायची असते तेही साहेबांनी आम्हाला दाखवलं आहे. तर या निमित्तानं परत एकदा आपल्या सर्व संचालक मंडळाची शतश असे अभिनंदन करून, ऋण व्यक्त करून, आमच्या भागामध्ये साहेबांनी भरपूर वाहनं पाठवून ऊस आणण्याचे सहकार्य करणे अशा प्रकारची विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.